नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे मस्त अशी पौष्टिक व हेल्दी अशी रेसिपी. हिरव्या वाटाण्यापासून आपण बनवणार आहे कटलेट, कबाब किंवा टिक्की. तर चला, त्यासाठी लागणारे साहित्य बघा. मी घेतले आहे एक वाटी हिरवे वाटाणे, जे आता हिवाळ्या दिवसात फार छान मिळतात. मी शेंगा घेतल्या आणि त्याला सोलून घेतले, स्वच्छ धुवून घेतले. त्यासोबत घेतले मी 4 हिरवी मिरची, भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे हिरवी, 6 ते 7 लसूण पाकळ्या, थोडे गाजर घेतले, 2 पाल कांदे घेतले आणि 5 ते 6 पालकची पानं घेतली आहे, स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. बघा, आपण घेतलंय क्रशर, त्यात टाकायचे आपल्याला हिरवे वाटाणे. याला आपल्याला थोडे फिरवून घ्यायचे, जाड भरड असे काढून घ्यायचे. बघा, याला आपण थोडे फिरवून घ्यायचे, क्रश करून घ्यायचे मस्त. हे बघा, छान असं क्रश झालंय. हे बघा, जाड भरड काढून घ्यायचंय. तर चला याला आपण काढून घेऊया एका भांड्यात. आपण घेतलं एक बाउल, त्यात काढून घ्यायचंय हे. तर चला आता आपण मिरची पण बारीक करून घेऊया. यामध्ये आपण मिरची क्रश करून घेऊया. थोडी कोथिंबीर पण टाकून घेऊया. लसूण पाकळ्या पण टाकून घेऊया. भरपूर अशी कोथिंबीर टाकणार आहे पण फार छान स्वाद लागतो. तर चला याला आपण क्रश करून घेऊया. हे बघा, छान होत आलंय आपलं, छान असं बारीक झालंय. तर चला काढून घेऊया. छान हिरवेगार कबाब होणार आहे आपले, कटलेट पण म्हणता येईल. माझा हा व्हिडिओ आपण कुठून बघतायत ते मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला पुढील कृतीकडे वळूया. मी घेतली आहे किसनी, त्यातच आपल्याला गाजर किसून घ्यायचे आणि चव फार छान लागते. तुम्ही यात पत्तागोबी पण टाकू शकता.
हे बघा, आपलं गाजर किसून झालंय. हवं असल्यास तुम्ही बटाटा पण टाकू शकता. आपण आता पालक यात चिरून टाकायची आहे आपल्याला. स्वच्छ अशी धुवून घेतली आहे मी पालक. बघा, बारीक बारीक कापाची आहे. हे बघा, 5 ते 6 पानं घेतली होती मी पालकाची, स्वच्छ अशी धुवून घ्यायची. ही बघा, पालक आपली कापून झाली आहे. मस्त यावर टाकून घेऊया. आता आपल्याला टाकायचे आहे पालकांदे, त्याला पण आपण बारीक कापून घेऊया. याप्रमाणे सर्व कांदा कापून झालाय. चला, याप्रमाणे पूर्ण कांदा कापून घेऊया. राहिलेला कांदा पण कापून घ्यायचा आहे. हे बघा, आपण चिरलेला कांदा पण यात टाकून घ्यायचा आहे. तर चला, आता यात लागणारे साहित्य आपण टाकूया. तर चला, यात टाकायचं आपल्याला 2 चमच तांदळाचं पीठ घेतलं आहे मी. बाइंडिंगसाठी 2 चमच घ्यायचे आपल्याला बेसन पीठ. हे बघा, यात टाकायचे आपल्याला लाल तिखट, थोडी हळद, थोडे लाल तिखट, थोडे लाल तिखट, थोडी हळद, थोडे बिलकुल असे जिरे. यात टाकूया आपण थोडा चाट मसाला. तर हे बघा, मी घेतला आहे थोडा चाट मसाला. यात टाकूया चवीनुसार मीठ. याला आपण छान एकत्र करून घेऊया, मिक्स करूया. हे बघा, आपलं मिश्रण छान तयार झालंय, पण थोडं सैल झालंय. वाटाणे, हिरवे वाटाणे थोडे ओलसर होते, त्यामुळे याला पाणी सुटलं. परत आपण 1 चमच टाकूया तांदळाचं पीठ. बघा, तर आपल्याला लागलं आहे 3 चम्मच तांदळाचं पीठ व 2 चम्मच छोटेवाले बेसन पीठ. तर चला, पुढील कृतीकडे वळूया. याचे छोटे छोटे आपल्याला कटलेट बनवून घ्यायचे आहे. हे बघा, आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही आकार देऊ शकता.
हा बघा, हार्ट शेपमध्ये मुलं खायला बघत नाही म्हणून थोडंसं वेगळं असं डिझाईन कटलेटचं. हे बघा, छान असे तयार होत आहेत. मध्ये असं थोडं दाबायचं, खालून याला निमुळता आकार द्या आणि जास्त जाड पण नको, जास्त पातळ पण नको. हे बघा, हे बघा लेअर. याप्रमाणे सर्व कटलेट आपण तयार करून घेऊया. परत एकदा बघा. तर चला याप्रमाणे सर्व कटलेट तयार करून घेऊया. बघा आपले सर्व कटलेट तयार झाले. तर चला चला गॅस पेटून घेऊया व तेल गरम करायला ठेवूया. तुम्ही तळून पण घेऊ शकता किंवा शॅलो फ्राय पण करू शकता. तेल गरम होऊ देऊया. काही आपण गोल आकारात पण करून घेऊया कटलेट. हे बघा, तो तर आकार केलाच केला. भरपूर असे पौष्टिक आहे. हिवाळ्या दिवसात सर्व भाज्या कोथिंबीर मस्त अशी मिळतात. हे बघा, या प्रकारे सर्व गोल पण करून घेऊया आपण. पर्यंत आपलं तेल गरम होणार. हे बघा, आपलं तेल छान तापलंय, छान वाफ निघायला लागली आहे. तर चला आपण त्यात आपले कटलेट टाकूया. याप्रमाणे सर्व कटलेट टाकून घेऊया. हे बघा, छान कलर येतोय. याला अलगद असे पलटून घ्यायचे आपल्याला. मस्त असे क्रिस्पी भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. बघा, छान असा गोल्डन कलर आलाय. हे बघा, छान असे होत आले, मस्त असा गोल्डन कलर आलाय. हे बघा, मी एका प्लेटमध्ये काढून घेणार. याप्रमाणे आपण सर्व कटलेट बाहेर काढून घेऊया. बघा किती सुंदर असा कलर आलाय, मस्त असे दिसतायत. याचा टेस्ट पण फार भारी आहे. तर माझे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याप्रमाणे आपण सर्व कटलेट तळून घेऊया. तर चला यांना पण पलटून देऊया. हे बघा, छान असा कलर येतोय. तुम्ही शेलो फ्राय पण करू शकता, यात पत्तागोबी पण टाकू शकता, तुम्हाला हवे असल्या त्या भाज्या टाकू शकता.
तर हे बघा, आपले सर्व कटलेट तयार झाले. तर चला याला पण आपण काढून घेऊया. तर हे बघा, आपले सर्व कटलेट तयार झाले आणि बघा किती क्रिस्पी असे झाले. छान असा आवाज येतोय. हे बघा, तोडून पण बघा, हे बघा आतून छान सॉफ्ट आहे. आणि मी घेतली आहे चिंचेची चटणी. तर चला या मंडळी, नाश्ता करायला या. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.